Good morning guys. सकाळी लवकर उठलो, जरा फ्रेश झालो, व्हिडिओ एडिटिंग केली आणि आपल्या यूट्यूबला पहिला व्लॉग अपलोड झालेला आहे, तो अपलोड केला. त्याच्यानंतर थोडी तयारी केली आणि आता जरा मामाकडे जायला निघालो आहे. रक्षाबंधन निमित्त मम्मीला जरा मामाकडे काल्हेर गावात जातो आहे. तर नक्कीच आजचा स्पेशल व्लॉग आहे रक्षाबंधन निमित्त, सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. चला भेटूया पुढे. जरा कामानिमित्त आज बाहेर गेलो होतो. बघू शकता पावसाळ्यामध्ये पण ऊन पडलेलं आहे. आपली गाडी जरा गॅरेजला घेऊन गेलो होतो. आजचा दिवस सकाळी उठल्यापासून बरीच कामं, कॉलेजची कामं थोडीफार केली, अभ्यास केला आणि आता जरा म्हटलं जरा घरी जातो, जेवतो. त्याच्यानंतर पुढे आपल्या पोरांमध्ये जरा भेट घ्यायची आहे, एक दोन पोरांना. हे बघा ऑर्डनन्स फॅक्टरी, डीमार्ट. आणि बघू शकता गणपतीसाठी डेकोरेशन. जसे जसे गणपतीचे दिवस येतात जवळ, तर तसे रस्त्याला बघ टाटा एंटरप्राइज आहे. ही हातात गाडी आल्यापासून ना आपण चालायचं कमीच केलंय. नुसती गाडी. 60ची स्पीड बघा, 60ची, हे बघा, 60, 60, 60, 60, 60, 60, 60, 60, घेऊ का, घेऊ का? 60, 60, 60, 60, 60, 60. 50 बस, 55, लास्ट 55. आयडिया इथूनच. चला आता पुढे भेटूया घरी. ताई तो बघा झेंडा. परम मित्र राहुल तायडे भेटलेले आहेत. बघू शकता कामाला जात होते, अचानक भयानक मध्ये आपले मित्र भेटलेले आहेत.
अचानक अजून एक
बऱ्याच दिवसानंतर आपले ब्ल्यू जेटचे कर्मचारी, परमनंट कर्मचारी आपल्याला राहुल तायडे भेटलेले आहेत.
बिनपगारी फुल अधिकारी.
बिनपगारी फुल अधिकारी. आता एक आपला अजून एक परम मित्र येतोय, त्याला बघूया. आपले परम मित्र आले, उर्फ छावा.
ब्लू जेटचा छावा.
उर्फ छावा, ब्लू जेट युवराज कालन, सॅमी कालनचे भाऊ युवराज कालन आलेले आहेत.
काही ना काही नको बोलू, चल चाललं.
हे काय काय आपला कालन.
युवराज भावी छावा.
छावा.
जावई बोल.
कंपनी.
सॅमी,
होणारा जावई.
सॅमी.
मोठा जावई आहे का? 5 वर्ष झालं.
आम्ही मोठा, हा छोटा जावाई.
सॅमी कालनचे बंधू अंबरनाथ मध्ये आले.
कॉलमचा पोरगा, कॉलमचा करता धरता.
ए, हेडूट नाही गाव ना तुमचा? हेडूट नाही गाव ना?
नाही नाही, खरं चाललो.
चल भाई.
पार्टी तुम्ही द्या.
आमच्या याला पैसे आला की लगेच बसवू चॅनलला.
किती, 1 तारखेला येऊ?
1 तारखेला पुढच्या महिन्यात भेटा, ऑक्टोबर मध्ये.
आमची पण बाकी आहे, त्या मननला कापू आज ना.
भावना मस्त जेवलं आणि प्रॅक्टिसला आलो आणि प्रॅक्टिसला आपल्याकडे आले चाळीसगाववरून विजय महाडिक.
मध्ये गेला तुझ्या.
विजय महाडिक यांना आपण चाळीसगाववरून बोलवले खालच्या थरासाठी. विजय महाडिक काय भाई, प्रॅक्टिस जोरदार चालू आहे. आता बघू शकता, 5 थरांची ट्राय करणार आहे फुल जोशमध्ये. शेवटचे काही दिवस बाकी आहेत, 6ची ट्राय नक्कीच करायची आहे. बिला रे, वरती जायचं. किती लावायचे? 5 5 6 लावायचे तिकडं. वैभव कोच, अरे 200 kg. हा.
नाही रे,
हा, ठीक आहे.
तो कशाला?
हा चल, संख्या सेंटरला तीन वाले चले, मस्त. तीन वाले, तीन वाले, कंट्रोल. ते खाली. आलं सांगते.
थांब थांब, उतरू दे, उतरू दे.
आता रे, आरामात, आरामात, आरामात.
पटापट पटापट चढा.
जाऊन दे वरती.
पत्ता बरोबर आहे का?
हा मस्त मस्त रे तीन वाले.
सावकाश बरोबर पण हलू नका.
चल रे वरती फटाफट चल. चल. ए नाही मस्त आहे येरा, मस्त आहे रे तीन वाले, मस्त रे. संख्या मस्त. हा संख्या मस्त हा भाई. जाऊन दे चल. राहिले उभा. संख्या कंट्रोल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तीन वाले मस्त रे. मस्त. हा, मस्त झालं रे, झालं झालं. ये चल खाली. झालं तीन वाले मस्त रे भाई. हा ये रे चल आला.
मी असे सक्सेसफुल 5 लावले विदाऊट टॉपर आणि उतरवलेत. पक्का घाम निघालाय पोरांचा भाई, पक्का घाम निघाला, पक्का घाम. चला थोडं पाणी पिऊया.
नंतर दाव दाखव नाही तर अरुण गवळी दाखव. ठीक आहे. अरे शुभम काय आहे?
बाई बघू शकता पोरे कसे एन्जॉय करता, एन्जॉय थर लावता लावता सिरियसनेस आणि एन्जॉय. तर बघा आमचा अजय रज्जक, अजय रज्जक बाय. अरे वो सोने का 50 तोले का बाली किधर है तेरा? बेंटेक्स
बेंटेक्स तुला बोलते. बेंटेक्स बेंटेक्स.
फ्लॅशलाइट
या पाणी प्यायला
भाई झाला कवर अप.
पाहिजे का पाणी मला?
मस्त रे. हा, मस्त रे. तीन वाले बरं का? दोन वाले संख्या मस्त. येतात संख्या कडक कंट्रोल संख्या संख्या कंट्रोल. हा, झालं बा. झालं झालं. मस्त रे, मस्त भावा.
आवाज नको. चाल चाल.
मस्त कंट्रोल कंट्रोल.
आम्ही स्लीप आगे.
झालं झाला. तीन वाले मस्त.
पोरांच्या चेहऱ्यावरती खुशी बघू शकता.
त्या पंकज कडनं व्हिडिओ घेते ना.
बघू शकता भाई, सहा लागले, सहा लागले, सहा लागले, सहा सात सात सात.
बघा, आवाज कमी करा, आवाज कमी करा. मग सगळ्यांना ग्रुपला बघायला भेटेल. आवाज नका करू फक्त तुम्ही.
लवलीच.
लावले, शाबाश भाई, सहा लागले. पोरं बघा इकडे खुश आहेत.
Amey Shinde उद्या संडास सुटेल ना? Amey Shinde उद्या संडास सुटेल.
ए, तुम्हाला व्हिडिओ पाठव आज, पाठव, आता लगेच पाठवतो
आता सहा लावले.
भाई.
दिवशी डायरेक्ट चार.
सात सहा सात सात सात. माझा आहे ना नंबर तुझ्याकडे?
आहे ना, मी
नाही, पाठव परत पाठव, आत्ता आत्ताच पाठव.
अरे, आता नाही होऊ शकत.
का?
नाही ना.
आम्ही ते भाई, सहा लागले.
एकदम पद्धतशीर सहा लागले.
हा.
सात आहेत यावर्षी.
सात.
एक कळ 4-5 एवढं पोरं अजून पाहिजे, 10-15 पोरं आले.
आजचा ब्लॉग इथे समाप्त झालेला आहे. चला, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.